खांडबारा येथे धानोरा बस स्टॉप ते डोगेगाव बस स्टॉपपर्यंतच्या मुख्य रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. यामुळे एका मार्गाने वाहतूक सुरू ठेवली आहे. रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी परिसरातील खेड्यापाड्यातील नागरिकांची बाजारासाठी मोठी वर्दळ होती. यावेळी धानोरा रस्त्याकडून येणारी वाहतूक, रेल्वे पुलाखालून येणारी वाहतूक व बाजारपेठेतून जाणारी वाहतूक या तीनही मार्गाने येणाऱ्या वाहतुकीचा जवळपास दोन तास वाहतुकीचा खोळंबा पाहायला मिळाला. रविवारी आठवडे बाजार असल्याने खांडबारा गावात या सिमेंट काँक्रिटीकरणाच्या नवीन रस्त्यावर संबंधित ठेकेदार कंपनीचे पाण्याचे टँकर सकाळी दहा वाजेच्या सुमारास पाणी टाकत असल्यामुळे ऐनवेळी बाजारात येणाऱ्या वाहन चालक आणि नागरिकांसाठी चांगलेच डोकेदुखी ठरली. या परिसरात प्रचंड अशी वाहतूक कोंडी झाली होती, तर काही वाहने गेल्या तासाभरापासून खोळंबली असल्याची माहिती खांडबारा दूरक्षेत्र पोलीस केंद्राच्या पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या मार्गावर तीनही बाजूला वाहनांच्या प्रचंड मोठ्या रांगा लागल्याचे दिसले आहे. यावेळी वाहनाचे इंधनही संपल्याने वाहतूक कोंडीत देधक्का करत वाहन कसेतरी बाहेर काढले. विशेषतः दवाखान्यात उपचारासाठी जाणाऱ्या रुग्णांना या वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसला असून रुग्णांच्या जीवाची जबाबदारी प्रशासन घेणार का, असा संतप्त सवाल रुग्णांचे नातेवाईक करत आहेत. या प्रकरणी संबंधित विभागाने या ठिकाणी पाहणी करून कामाचे नियोजन करणे गरजेचे आहे, जेणेकरून होणारी वाहतूक कोंडी व अपघात टाळता येतील. मात्र शासकीय अधिकाऱ्यांचे या कामावर कोणताही वचक नसल्याने नियोजन शून्य कारभार सुरू असल्याचे नागरिकांनी सांगितले. विसरवाडी प्रतिनिधी रईस शेख.
बोला.
रस्त्याचं काम चालू आहे गावात. काम चालू असताना बोर्ड नाही, काय नाही, बाहेर सगळ्या निघालेले आहे. एखाद्या वेळेस काय अडचण आली, इथं लहान मोठी भांगड होऊ शकते, होऊ शकते मोठी. काय कोणाची वाचच नाही इथं. आणि एवढं मोठं काम चालू आहे, त्याच्या काय कामाची देखरेख करणारा कोणी नाही इथं. कमीत कमी ट्रॅफिक सरकवणारा लोक पाहिजे इथं. आठवडे बाजार होता, आठवडे बाजाराची भरपूर गर्दी होती आणि पाणी मारण्यासाठी यांचे लोक फिरत आहेत आणि इथं तीन रस्ता मिळतो. इथं भरपूर गर्दी आहे. गर्दी झाल्यानंतर आम्हाला अक्षरशः पोलिसांना फोन करावं लागलं की तुम्ही येऊन या ट्रॅफिकला सरकवा. आणि ठेकेदाराचा कोणी माणूस इथं साव सावधानाच्या बोर्ड नाही, काय नाही. अशा परिस्थितीत लोक करा करणार तरी काय? जो ठेकेदार रस्ता बनवतोय त्याच्या मनमानीपणा मन मनमानीपणा चालू आहे त्याच्या, त्याला हे आहे या गोष्टीची याला जाणीव नाही का? याच्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन काम करून घ्यायला पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.